हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना आणि मजेत असायला पाहिजे. सो सकाळ सकाळ नाश्त्याची तयारी मी ते करते. आज बनवते मी batataparatha. सो त्यासाठी ना मी नॉर्मली बटाटे जसे आपण उकडून वगैरे करतो, त्याच्यामध्येच कांदा, हळद, मिरची, कोथिंबीर वगैरे सर्व घालतो, तसं मी नाही करत आहे. आज मी बटाट्याची भाजी करून batataparatha बनवते. सो त्यासाठी ना तेलामध्ये थोडीशी जिरे, मोहरी, मिरची नाही घातली आहे, थोडासा कांदा टाकला आहे आणि आपले लसूण आणि लाल मसाले, हळद, गरम मसाला, जे आपले मसाले आहेत ते टाका. बटाटे स्मॅश करून त्याच्यामध्ये टाका, चवीप्रमाणे मीठ आणि ना त्याच्यामध्ये थोडासा तुम्ही ना चाट मसाला आवर्जून टाका, कारण की चाट मसाल्याने ना एक टेस्ट खूप भन्नाट येते. आणि सर्व ते मिक्स करून घ्या आणि थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाका आणि मस्त ना ते थंड होईपर्यंत तसं स्मॅश करून ठेवा. आणि एका साईडला आपले चपातीचं पीठ तर आपण मुरायला ठेवतोच, त्याच्यामध्ये आपण पराठे बनवायला सुरुवात करूयात. आणि खूप टेस्टी होतात असे पराठे, तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा. नॉर्मली आपण जसे करतो त्याच्यापेक्षा पण वेगळं काहीतरी आपण ट्राय केलं पाहिजे सकाळी उठून, कारण की ते लगेच होतात पराठे, आपण नाश्त्यासाठी पण होतात आणि जर मुलांना पराठे आवडत असतील तर डब्यासाठी पण आपण ते देऊ शकतो किंवा फक्त नाश्त्यासाठी. आणि एकदम तूप टाकून एकदम खरपूस वरून होईपर्यंत ना एकदम मस्त फ्राय करून घ्या. आपलं म्हणजे स्त्रियांचं, बायकांचं आयुष्य कसं असतं, पूर्ण वेळ आपण किचनमध्ये असतो, पण आपल्याला जे आवडतं ते आपण कधीच बनवत नाही. जे मुलांना आवडतं, जे नवऱ्याला आवडतं, जे बाकीच्या माणसांना आवडतं त्याच्या हिशोबाने आपण जेवण बनवतो, नाश्ता बनवतो, डिनर, लंच सर्व बनवतो, पण आपल्याला जे आवडतं ते आपण कधीच बनवत नाही. असं का? मग त्याच तव्यावरती ना मी मसाल्याची तयारी पण करून घेतली. अजून एक तवा कशाला, परत तो भाजण्यासाठी अजून एक तवा ॲड होईल त्या भांड्यांमध्ये. सो त्याच्यावरतीच मी कांदा, टोमॅटो, लसूण हे सर्व ना मी मसाल्याच्या ग्रेव्हीची तयारी करून घेतली. ते लगेच झालं की मिक्सरची ग्राइंड करून घेते मिक्सरमध्ये आणि मग त्यातल्या त्यात सर्व लगेच लगेच होऊन जाते. कारण की प्रशांत घरी असले ना की काय ना काय काम आम्ही जे राहिलेले असतात ते कामं मी फटाफट सकाळी आवरून घेते, की बँकेत जायचं असेल, कुठे जायचं असेल ते फटाफट करून घेते. नाहीतर मग संध्याकाळपर्यंत मग ती वाट बघायला लागते आणि त्यांना पण दुपारनंतर जावं लागतं. मग फटाफट जेवणाची तयारी अगोदर मी करून घेतली की आता फक्त आल्यावरती फोडणी द्यायची डाळीला आणि भाजीला, कारण की चपात्या तर अगोदर करूनच झालेल्या असतात सकाळी उठल्या उठल्या. नंतर मग वेळच वेळ मिळतो आपली कामं करायला, बाकीची जी साफसफाईची कामं असतात ती, बाकीची जी वेगवेगळी कामं असतात ती करायला पण वेळ मिळतं. फक्त जेवणामध्ये वेळ घालवण्यापेक्षा आपण जर दुसऱ्यामध्ये इंटरेस्ट घेतला तर आपलं आयुष्य पण खूप इझी होतं आणि हॅपीली जे आपल्याला आवडतं ते आपण आपल्या हिशोबाने पण करू शकतो.
बघा इथे मी आता सर्व ना मग ह्या प्लॅटफॉर्मवरती मी फक्त तयारी करून घेते आणि दुसरा जो प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती फक्त शेगडी आहे, गॅस आहे, त्याच्यावर फक्त फोडणीचं आणि जे भाजीचं वगैरे असतं ना जेवण बनवायचं फक्त तिकडे होतं, फक्त बाकी सर्व ना ह्या प्लॅटफॉर्मवर होतं. कारण की ह्या प्लॅटफॉर्मवर ना त्यांनी गॅस ठेवला नाही, कारण की वरती सर्व कबड वगैरे बनवले आहेत आणि इथे चिमणी नाही लावली आहे. जर वाफ बी वरती लागण्याची शक्यता असते म्हणून ना त्यांनी समोर एक काय बोलतात त्याला बनवून घेतलं आहे प्लॅटफॉर्म फक्त गॅस ठेवण्यासाठी. त्याच्यामुळे मग शेगडी तिथे ठेवली आणि बाकी सर्व तयारी आम्ही इथे करून घेतो, मग त्याच्यामध्येच वेळ जातो. अगोदर मी चपाती इथे लाटून ठेवायची आणि नंतर मग तिथे शेकवायला जायची, पण आता तिथल्या तिथे एका गॅसवर शेकवते आणि एका साईडला लाटून ठेवते, कारण की मग ते 15 मिनटात जिथे माझे 15 मिनटात कामं व्हायची तिथे मला अगोदर अर्धा तास लागायचा. नंतर नंतर मग थोडंफार आयडिया मिळत गेले की इथे आपण ठेवलं तर बरं होईल, तेवढ्यात तेवढं लवकर पण होईल आणि एवढा सारा पसारा पण होणार नाही. सो बाहेरून वरून जाळून आल्यावरती ना फटाफट मी भाजीला पण फोडणी देऊन टाकली. आज बनवली होती मी मसूरची भाजी. तो भाजी बनवायच्या अगोदर जेवढा पसारा होता ना मी तिथल्या तिथे सर्व ठेवून गेले होते आणि आता सर्व आवरते फटाफट. नंतर मग फक्त जेवायचं काम बाकी होतं आणि अक्षितला भरवायचं काम. त्याच्या मनात आला की तो हाताने खातो, नाही तर मग त्याला भरवावं लागतं. मग तो स्कूलमधून फक्त आता 15 मिनटात मी सर्व भांडी घासून मग स्कूलला आणायला जाणार होती. तो यायच्या अगोदर मला सर्व आवरावं लागतं, नाहीतर मग तो त्याचं चालू असतं की माझ्यासोबत खेळ खेळ खेळ.
मखाना, चणे घेतले.
मग ते सर्व आवरून झालं, थोडाफार आराम केला दुपारी.
नॉर्मली आपण करतो तसेच करायचं, काही प्रॉब्लेम नाही आहे.
आणि संध्याकाळी हे ना ड्रायफ्रूट्सचे ना लाडू बनवायचे होते. हे विंटर सीझन आला की फर्स्ट माझं हे काम असतं की ड्रायफ्रूटचे लाडू बनवून घ्यायचे. मी तुम्हाला सकाळीच बोलले होते, आपण आयुष्य म्हणजे दिवसातला अर्धा दिवस, अर्धा दिवस काय पूर्ण दिवस म्हटलात तरी चालेल आपला किचनमध्ये असतो, पण आपल्याला जे आवडतं ना ते आपण कधीच बनवत नाही. जे बाकीच्यांना आवडतं त्याच्या हिशोबाने आपलं सर्व जेवण असतं. सो आता हे विंटर सीझनमध्ये सर्वांची हेल्थ अक्षितच्या पोटात गेलं पाहिजे, प्रशांतला पण हे आवडतात, त्यासाठी ना मी हे ड्रायफ्रूटचे लाडू बनवते. सो थोडेफार त्याच्यामध्ये मी मेथी पण टाकणार आहे. डिंक वगैरे माझ्याकडे नव्हतं, सो ते असलं असतं ते पण टाकले असते. आता मखाना बघितला तुम्ही, मी रोस्ट करून घेतला एकदम, तो एकदम क्रिस्पी, हातावर दाबला ना एकदम चुरकन आवाज येईल इथपर्यंत तो रोस्ट करून घ्यायचा आहे. नंतर मी चणे सर्व मी सोलून घेतलेत आणि ते पण मस्त रोस्ट करून घेतलेत. आणि मीडियम गॅस एकदम मीडियम आचेवर ठेवा, जेणेकरून ते जळणार नाही, भाजणार नाही, कारण की कढई लगेच तापते आणि आपण जर हलवत नाही राहिलं की खालून ते करपण्याची शक्यता असते. म्हणून फटाफट फटाफट ते भाजून घ्या आणि काढून घ्या. जर ठेवलं ना आपण की ते जळून जाईल. नंतर म्हणजे मी बदाम घेतले आहे, काजू, अक्रोड आणि पिस्ता, नंतर मनुके आणि माझ्याकडे ना सीड्स होते, म्हणजे बिया होत्या. बियांमध्ये ना सर्व ते काळे तीळ, खसखस हे सर्व ना बिया एकत्र करून ना मी पॅकेट घेऊन आली होती. तोच अर्धा पॅकेट मी अगोदर यूज केला होता आणि अर्धा आता यूज करायचा आहे. त्याच्या हिशोबाने सर्व. आणि तुमच्याकडे ना जेवढं तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत असतील, जे नाही आवडत, जे अवेलेबल असतील ते तुम्ही टाकून लाडू बनवू शकता. याचं काही प्रमाण नाही आहे. जसं तुम्हाला त्याच्यामध्ये वाटत असेल की हे जास्त आवडतं मला तर हे जास्त घालायचं, त्याच्या हिशोबाने तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. फक्त एक लक्षात ठेवा की ज्या सीड्स असतात ना त्या ड्रायफ्रूट्समध्ये आल्या पाहिजे, ड्रायफ्रूट्सच्या लाडूमध्ये. तर थोडंसं ना मी त्याच्यामध्ये 1-2 थेंब तूप टाकले आणि मस्त तुपावरती बदाम, काजू, पिस्ता, थोडेसे मनुके आणि जे बिया आहेत ना, सीड्स म्हणजे पंपकिनच्या बिया, अजून 2-3 बिया असतात, त्या बिया मस्त भाजून घ्या, एकदम क्रिस्पी. जास्त पण भाजू नका, नाही तर मग ते जळून जाईल. मग लाडूला एकदम अचानक करपल्यासारखं ना स्मेल पण येईल आणि चवीला पण तसं लागेल. एकदम लगेच टाका आणि लगेच काढून घ्या, कारण की ना ती कढई पण भरपूर तापलेली असते, कारण की आपण सुरुवातीलाच मखाना टाकला होता, नंतर चणे टाकले, बदाम टाकले, त्याच्यामुळे पटापट पटापट भाजून ना पटापट बाहेर काढून ठेवा. आता मग ते जळाले ना मग ते एकदम काळे पण होतात, लाडू पण काळे होणार आणि त्याला पण चांगली चव येत नाही लाडूला.
मनुके पण मी भाजून घेतले, ते पण एकदम फुगले होते, मी लगेच काढले नाही. बघा, ह्या माझ्याकडे सीड्स होत्या अवेलेबल, त्याच्यामध्ये सर्व काळे तीळ, पांढरे तीळ सर्व जे आपण यूज करतो ते सर्व पॅकेटमध्ये मिळतं बाजारात. तुम्ही त्याच्या हिशोबाने घ्या. अगोदर माझ्याकडे अर्धाच पॅकेट होता, त्याच्यामुळे मी त्या सर्व टाकल्या आणि त्याच्यामध्येच ना हे भाजून झाल्यावरती लगेच मी त्याच्यामध्ये ना थोडीशी मेथी होती, ती त्याच्यामध्ये 30 ते 35 दाणे टाकले आणि मस्त भाजून घेतले.
माझ्याकडे थोडी.
मेथी टाकल्याने काही होत नाही प्रॉब्लेम, त्याच्यामध्ये डिंक असेल तर ते पण टाका, माझ्याकडे नव्हते त्याच्यामुळे मग मेथीच टाकली आणि मस्त फ्राय करून घेतले. अगोदर मी थोडी टाकली, अजून त्याच्या जेवढी टाकली त्याच्यावर डबल मी परत टाकली. थंडीमध्ये मेथी डिंक टाकल्याने लाडू खूप छान होतात आणि आपल्या बॉडीला पण खूप हेल्दी बनवतं आहे, म्हणून मी ते टाकले. कारण की असेच आपल्या पोटात मेथी जात नाही, ती कडू असते म्हणून, त्याच्यामुळे मग अशी काहीतरी आपल्याला करामती करायला लागतात, त्याच्यामुळे मग ते पोटात जाते. नंतर मग माझ्याकडे हे आहेत खजूर आहेत, खजूर मी खूप घेतले होते, ते पण मी मस्त भाजून घेते. ते एकदम सॉफ्ट होतात, लगेच भाजले की लगेच सॉफ्ट होतात लगेच, कारण की गॅस बंद करा ते सॉफ्ट झाले तर, नाहीतर मग ते जळतं, मग ते धूर येतो लगेच त्याला. मी लगेच गॅस बंद केला आणि ते एकदम सॉफ्ट झाले, जसे सॉफ्ट असतात त्याच्यापेक्षा पण सॉफ्ट करून घ्या तुम्ही. आणि जर तुम्हाला तुपामध्ये लाडू जर वळायचे नसतील तर खजूर अजून जास्त घ्या, मग खजूरच्या सॉफ्टनेसने लाडू चांगले वळतात. जर तुपामध्ये वळायचे असतील तर खजूर मी घेतले तेवढे घेतले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आता मखाना एकदम पावडर करून घ्या, एकदम बारीक पावडर करून घ्या. बघा मी घेतले तशी एकदम बारीक पावडर करून घ्या. नंतर मग ही पावडर करून झाल्यावरती चणे, बदाम, काजू, नंतर सर्व त्या बिया वगैरे आपण भाजून घेतल्या ते सर्व ना मिक्सरला ग्राइंड करून घ्या. आणि शेवटी ना मनुके आणि खजूर मिक्सरला ग्राइंड करून घ्या.
एक मिनिट ना. काय आहे बाबू?
ती चांगली कल्पना आहे.
काय काय?
ती चांगली कल्पना.
आम्ही कितीही ओरडलो, कितीही मार खाल्ला, कितीही काही केलं, पण आम्हाला फ्रीजवर चढायचं असतंच असतं.
कल्पना आहे. ओके, हे कुठून शिकलं तू? हो काय?
काय त्याला एवढं चांगलं वाटतं फ्रीजवर चढणं मला माहिती नाही, पण आम्हाला फ्रीजवर चढायचं असतं. सो बघा, सर्व मी आता इथे मिक्सरला ग्राइंड करून घेतले. आता फक्त त्याच्यावरती 2 स्पून ऑलरेडी मी तूप टाकून ठेवलं आहे, म्हणजे आता टाकेन. बघा, जे मिक्सरला मी मनुके आणि खजूर ग्राइंड केले ना, ते बघा अशा तऱ्हेचे एकदम लगदा झाला होता रेडी. तो आता सर्व पिठामध्ये मी मिक्स करून घेते आणि त्याच्यावरती मी 2 स्पून तूप टाकते. जसं तुम्हाला वळता येईल त्याच्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये तूप टाका. जास्त तूप टाकले तर मग ते एकदम मेल्ट होईल. तुमच्याकडे जर शेंगदाणे, खोबरं असेल तेही तुम्ही टाकू शकता. अक्षितला हे खूप खूप आवडीने खातो, हे खूप आवडतात त्याला, कारण की तो ड्रायफ्रूट्स असेच खात नाही. त्याला असे लाडू करून दिले तर तो खूप आवडीने खातो. एकेका दिवशी 2-2 3-3 खातोच खातो. आणि आता टिफिनमध्ये चपाती भाजी आणि लाडू दिले तर तो पूर्ण संपवून येतो, कारण की घरी असला ना की तू मला भरव, पण स्कूलमध्ये गेल्यावरती सर्व मुलांना बघून तो बरोबर आपण जसं सांगू, टीचर वगैरे सर्व सांगतात तसं प्रॉपर हाताने सर्व टिफिन फिनिश करून येतो. ॲटलिस्ट एक तरी जातं की त्याच्या पोटामध्ये हे सर्व ड्रायफ्रूट्स लाडूच्या रूपाने जातात म्हणून. त्याची एक्साइटमेंट बघा की त्याला लाडू इतके आवडतात, तो स्वतः नंतर बोलतो मला लाडू देईन, स्वतः हाताने तो खाणार आहे. सो अशा प्रकारे माझ्याकडे खूप सारे लाडू हे विंटर दोन महिने तर हे लाडू बघायलाच नको. नंतर मग 2 महिने झाल्यानंतर परत मी विंटर सीझनमध्ये लाडू बनवणार आहे. सो नक्की तेव्हा एकदा परत रेसिपी सांगेन, तेव्हा मी डिंक ट्राय करणार आहे या लाडूमध्ये टाकण्यासाठी. पाठी त्याची मस्ती बघा किती चालू आहे. सो ही व्हिडिओ तुम्हाला इंटरेस्टिंग वाटली असेल, खूप काही काही याच्यामध्ये शिकण्यासारखं तुम्हाला मिळालं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपी घेऊन, अजून काही काय नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन.
कसं आहे?
तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या आणि स्वतःवर प्रेम करा.
कसं आहे? मस्त आहे. आवडलं तुला?
बाय.
Good boy.